Samatashahi न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. वाशिममधून एक मोठी राजकीय बातमी समोर येत आहे. भाजपाच्या जिल्हा महामंत्री असलेल्या प्राध्यापक संगीताताई इंगोले ह्या गेल्या अनेक वर्षापासून सामाजिक कार्यामध्ये अग्रेसर असून त्यांनी विविध सामाजिक कार्याच्या माध्यमातून वाशिम शहरामध्ये आपली लोकप्रियता वाढवलेली आहे. संगीताताई इंगोले या वाशिम नगर परिषदेची निवडणूक लढविण्यासाठी इच्छुक होत्या, मात्र पक्षाच्या वतीने त्यांना ऐन वेळेवर डावलण्यात आलं असल्याचं त्यांनी स्वतः बोलून दाखवलं आहे. त्यामुळे त्यांची निश्चितच कुठेतरी आता नाराजी होताना दिसून येत आहे. मात्र पक्षासोबत त्या अजूनही एकनिष्ठ राहत असल्याचे त्यांनी सांगितले. भाजपाचे नगराध्यक्षपदाचे उमेदवार अनिल केंद्रे यांचा फॉर्म भरण्यासाठी देखील त्या सोबत होत्या. तसेच भाजपाचे सर्व उमेदवारांसोबत आता त्या प्रचार करणार असल्याचे त्यांनी सांगितले आणि पक्षासोबत प्राध्यापक संगीताताई इंगोले ह्या एकनिष्ठ राहणार असल्याचे त्यांनी यावेळी बोलून दाखवले. Samatashahi News, Washim.